हॅलो, नमस्कार. मी भाग्यश्री टेक टाईममध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करतोय. तर आजचा व्हिडिओ थोडासा वेगळा आहे, म्हणजे आज मी तुमच्यासाठी recipe घेऊन आलेली आहे. तर मी ना काल रात्री biryani बनवली, व्हेज biryani. आता नॉनव्हेज खात नाही, त्यामुळे मग म्हटलं व्हेज बिर्याणीच बनवूयात, जी की खूप जास्त आवडते मलासुद्धा आणि माझ्या मिस्टरांनासुद्धा. तर म्हटलं चला मग आपण आता बिर्याणीच बनवूयात. तर हे मी जे काय आहे ते बिर्याणीसाठी घेतलेलं, तर तुम्हाला सांगते. बासमती तांदूळ घेतलेला, अर्धा तास झाला मी त्याला भिजत टाकलेलं. त्याच्यानंतर मग 3 मोठे कांदे उभे कापून घेतले, गाजर कट करून घेतले, त्याच्यानंतर फ्लावरसुद्धा तोडून घेतले, बीन्स घेतले, मटर घेतले आणि त्याच्यानंतर बटाटा असे तुकडे करून घेतले बटाट्याचे आणि त्याची साल काढून घेतली. नंतर मग लसूण आणि आलं हे जे आहे त्यात आपल्याला वाटून घ्यायचं आहे. नंतर आपण जो कांदा कट करून घेतला उभा, त्याला आपल्याला तळून घ्यायचा आहे. आपण जसं फ्राय करतो ना त्या टाईपमध्ये आपल्याला फ्राय करून घ्यायचं, एकदम क्रिस्पी होईल असं. तर मी थोडं थोडं करून फ्राय करते, कारण माझी जी कढई आहे ती छोटी आहे आणि शक्यतो लोखंडाच्या कढईमध्येच तळा तुम्ही हे जे कांदे आहेत ते, म्हणजे कसं लवकर क्रिस्पी होतील ते, आपल्याला जसे पाहिजे तसे लवकर होतील. त्यामुळे मग असे बघू शकता क्रिस्पी पण झालेत आणि छान असा कलर पण आलाय त्याला ब्राऊन. तोवर आपल्याला छान असे कांदे जे आहेत ते फ्राय करून घ्यायचे तेलामध्ये. आता मी हे काढून घेतलेत आणि दुसरे जे आहेत ते पुन्हा टाकून घेते त्याच्यामध्ये. तर बिर्याणीसाठी ना ही प्रोसेस खरंच खूप महत्त्वाची आहे आणि आपली जी biryani ती याने खूप छान होईल. तर चला मग आता आपण बघूयात दुसरी नेक्स्ट स्टेप जी आहे ती. तर तांदूळ शिजवण्यासाठी आपल्याला इथे पाणी उकळत ठेवायचं. छान उकळी आली की त्याच्यामध्ये जिरे, मिरे, लवंग, तेजपत्ता, दालचिनी असं टाकून आणि थोडीशी हिरवी इलायची टाकून आपल्याला जे आहे ते पाण्यामध्ये तांदूळ टाकून घ्यायचे आहे, जे भिजवलेले आहे त्याचं पूर्ण पाणी बाहेर काढून घ्यायचं आणि नंतर मग तांदूळ टाकून घ्यायचे. तर अशा प्रकारे तांदूळ टाकून आपल्याला हा जो राईस आहे तो जास्तीत जास्त 3 ते 4 मिनिटं आपल्याला शिजवायचा आहे, कारण आपण ऑलरेडी अर्धा तास आपण हे जे तांदूळ आहे ते भिजत टाकलेले, त्याच्यामुळे मग आता आपल्याला फक्त 2 ते 3 मिनिटाला शिजवून घ्यायचं, जास्त शिजवायचं नाही. तुम्ही बघू शकता ऑलमोस्ट हा शिजत आलेला आहे तांदूळ. तर मग आता हे जे पाणी आहे ते काढण्यासाठी तुम्ही कसं करू शकता, एक तर तुमच्याकडे असा झाऱ्या असेल तर त्याने डायरेक्ट तुम्ही तांदूळ बाहेर काढून घेऊ शकता, किंवा मग एखाद्या चाळणीमध्ये आपण हे तांदूळ डायरेक्ट ओतून धुवू शकतो, त्याच्यामधून जे पाणी आहे ते बाहेर पडेल आणि आपला जो तांदूळ आहे तो मोकळा होईल. तर आता इथे दही घेतलेलं मी, साधारणतः हे 200 ग्रॅम दही असेल. तर दह्याला व्यवस्थित असं फेटून घ्यायचं, त्याच्यामध्ये ज्या गुठळ्या असतात त्या मोकळ्या होतील, त्याच्यामुळे आपल्याला फेटून घ्यायचं दही. आणि आता आपल्याला दह्यामध्ये काही मसाले ॲड करायचे, तर मग ते मसाले कुठले ते तर मी तुम्हाला दाखवते. पण दही शक्यतो तुम्ही ना नॉर्मल घ्या, एकदम थंड नका घेऊ, तर त्यामुळे नॉर्मल दही घ्या. आता त्याच्यामध्ये ना थोडीशी हळद टाकायची आहे आणि लाल मिरची पावडर तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. तुम्ही इथे कश्मीरी लाल मिरची पावडरसुद्धा वापरू शकता, पण मी घरगुती जी असते ती वापरलेली. त्याच्यानंतर ना इथे धने पावडर आपल्याला टाकून घ्यायचे, साधारणतः मी छोट्या चमच्याने 3 चमचे टाकलेले. नंतर ना लसूण आणि आलं जे आहे ते मी ओबडधोबड कुटलेलं. तुम्हाला बारीक फाईन पेस्ट बनवायची असेल तर तुम्ही मिक्सरला वाटू शकता. नंतर ना ते टाकून याला पुन्हा एकदा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे फेटायचं नाहीये, फक्त मिक्स करायचं आहे, मसाले सगळीकडे मिक्स होतील असं. नंतर मी इथे सुहानाचा biryani मसाला घेतलेला आहे, जो की 10 रुपयाला पॅकेट मिळतं. तर एक दोघांच्या बिर्याणीसाठी ना एक पॅकेट भरपूर होतं. जर तुम्ही जास्त माणसं असेल तर त्यानुसार तुम्ही क्वांटिटी वाढवू शकता. तर मग इथे तो मसाला टाकून घेतला. त्याच्यानंतर चवीपुरतं मीठ टाकलं. इथे फक्त ना आपल्याला मीठ फक्त मसाल्यापुरतं टाकायचं, कारण आपण जेव्हा भात शिजवला तेव्हा त्याच्यामध्ये मीठ टाकून घेतलेलं, बहुतेक मी विसरली तुम्हाला सांगायचं. आपण तांदूळ शिजवतो त्यावेळेस पण मीठ टाकून घ्यायचं. आणि इथे आता थोडंसंच मीठ टाकायचं, पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करायचं. बारीक कोथिंबीर कापायची आणि कोथिंबीर जास्त घेऊ शकता तुम्ही ते, तर तुम्हाला जशी आवडेल तशी. मी ते कोथिंबीर टाकून घेतली, पुन्हा एकदा त्याला मिक्स केलं. आणि आता जो काही भाजीपाला आपण घेतलेला भाजी ते पूर्ण आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आणि ते सगळं जी भाजी आहे ती यामध्ये मिक्स करायची आहे दह्यामध्ये. त्यानंतर आपण जो कांदा फ्राय करून घेतला होता तो सुद्धा आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचा. तर पूर्ण टाकायचा नाही कांदा, अर्धा कांदा आपल्याला याच्यात टाकून ठेवायचा आहे. म्हणजे 100मधनं 70% कांदा जो आहे तो आपल्याला याच्यात टाकायचा, 30% वरती ठेवायचा आहे गार्निशिंगसाठी. तर मग आता इथे पूर्ण टाकून घेतल्यानंतर ना याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. हातानेच मिक्स करा शक्यतो, जर तुम्ही चमच्याने वगैरे मिक्स कराल तर ते व्यवस्थित मिक्स नाही होणार आणि आपला जो मसाला जी दही आहे ना ते आपल्या भाज्यांना लागणार नाही, कारण आपल्याला भाज्या मॅरिनेट करायच्या आता या वेळेला. त्याच्यामुळे मग आपल्याला काय करायचं, हाताने मिक्स करायचं. आणि आता हे सगळं मिक्स करून झालं की 5 मिनिटं साईडला ठेवायचं. आणि ज्या तेलामध्ये आपण कांदा फ्राय करून घेतला ना तेच तेल आपल्याला बिर्याणीसाठी वापरायचं, कारण त्या तेलाला एक वेगळं वास मिळालेला असतो जो की खूप छान असतो आणि त्याची टेस्टसुद्धा बदलते, कारण या तेलामुळे आपल्या बिर्याणीची टेस्ट बदलते. तुम्ही हे तेल उरलंच जास्त तर तुम्ही भाजीला पण वापरू शकता. शक्यतो कमी तेलातच तळा तुम्ही, म्हणजे तेल तुमचं जास्त उरणार नाही. कढईमध्ये तेल टाकून घेतलंय, तेल थोडंसं गरम होऊ द्यायचं, त्यामध्ये सगळा भाजीपाला सॉरी जी काही भाजी आहे आपण मॅरिनेट केलेली ती पूर्ण टाकून घ्यायची दह्याबरोबर. आणि दही असल्यामुळे ना या भाज्यांना थोडंसं पाणी सुटतं, कारण आपण त्याच्यामध्ये मीठसुद्धा टाकतो. तर एवढं घाबरण्याची काहीच गरज नाही. तुम्हाला वाटेल खूप जास्त पाणी झालं, काय करायचं, फुल गॅसवरती ना एक 2 ते 3 मिनिटं आपल्याला झाकण न ठेवता या भाज्या ज्या आहेत त्या शिजवून घ्यायच्या. तर इथे जो आपला मसाला आहे किंवा जे दही आहे ते कच्चं लागणार नाही, ते पूर्ण बॉईल होऊन जाईल या दह्यामध्ये. त्याच्यामुळे आपल्याला 1-2 ते 3 मिनिटं गॅस फुल करून आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. आणि इथे ना तुम्हाला म्हणजे लक्ष ठेवायचं आहे की भाजी जी आहे आपली ती खाली लागणार नाही, सारखं त्याला हलवत राहायचं आहे. आणि आता 2 ते 3 मिनिटांनंतर ना आपले जे दही आहे, जर पाणी सुटलेलं दह्याला, ते पूर्ण आटून जाईल आणि आपला जो मसाला आहे तो सुद्धा कच्चा राहणार नाही, तो सुद्धा फ्राय होऊन जाईल.
आणि फुल गॅस केल्यामुळे आपण जो भाजी टाकली आहे त्याच्यामध्ये ती सुद्धा जास्त नरम होणार नाही, शिजणार नाही, थोडीशी अर्धवट कच्चीच राहील. त्यामुळे मग आपल्याला फुल गॅसवरती ते शिजवून घ्यायचं. तुम्ही बघू शकता 2 ते 3 मिनिटानंतर पूर्ण जे पाणी आहे ते आटलेलं आहे, आपलं छान मसाल्याने तेल सुद्धा सोडलेलं आहे आणि थोडंसं दही म्हणजे राहिलेलं आहे, जे पाण्यासारखं दिसतंय ते राहिलेलं आहे आपल्या भाज्यांमध्ये. तर आपल्याला अशाच म्हणजे प्रकारे आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. नंतर वरतून कोथिंबीर घालायची आहे. पुन्हा आपल्याला कोथिंबीरचा जास्त वापर करायचा आहे या बिर्याणीमध्ये. कोथिंबीर घातली की त्यानंतर मग थोडासा कांदा आपण जो फ्राय केलेला तो टाकून घ्यायचा आहे. अशा प्रकारे ज्या प्रकारे मी टाकते सेम त्याच प्रकारे. आणि शक्यतो ना तुम्ही ही biryani बनवताना जे मी असं पसरट भांडं जे असतं ते तुम्ही वापरा. जशा प्रकारे मी कढई वापरलेली आहे तर पसरट वापरा, म्हणजे तुमची बिर्याणीला छान असा दम दिला जाईल. तर आता मी व्यवस्थित असं जे आहे तो भात टाकून घेते. मी भातामध्ये जे मोहरीच येत आहे माझ्या तोंडामध्ये, मिरे, लवंग, इलायची वगैरे जे टाकलेलं ते अगोदरच काढून घेतलेलं, तेजपत्ता, दालचिनी, कारण ना ते biryani खातावेळी दाताखाली आलं ना ते बिलकुल चांगलं नाही लागत, त्यामुळे मग ते पूर्ण काढून घेतलेलं भात थंड झाल्याच्या नंतर ना. तर आता व्यवस्थित असं भात जो आहे तो पसरवून घ्यायचा आहे हाताने. तर ही प्रोसेस ना शक्यतो हातानेच करा, म्हणजे हाताने व्यवस्थित असं भात पसरवता येतो. जर तुम्ही चमच्याने कराल ना तर ते व्यवस्थित पसरणार नाही. अशी छान लेअर बनवून घ्यायची. त्याच्यानंतर ना पुन्हा एकदा आपल्याला इथे कोथिंबीर टाकायची. तुम्ही कमी जास्त करू शकता कोथिंबीरचं प्रमाण. कोथिंबीर टाकून झाले की आपण जो कांदा फ्राय करून घेतलेला तो पुन्हा एकदा आपल्याला यावरती टाकून घ्यायचा आहे अशा प्रकारे. आणि हा जो कांदा कोथिंबीर आहे ना याने आपली biryani अजून छान दिसते खरं तर. पुन्हा आपल्याला एकदा काय करायचं, भाताची लेअर टाकून घ्यायची. जर तुम्ही जास्त प्रमाणात biryani बनवत असाल तर तुमची क्वांटिटी जी आहे ती जास्त असेल तर तुम्हाला लेअरसुद्धा त्याप्रमाणे घ्यायला लागेल. माझी जी क्वांटिटी होती ती कमीच होती, त्यामुळे मी 2च लेअर बनवलेले याच्या. तुमची क्वांटिटी जास्त असेल तर त्यानुसार तुम्ही 3, 4, 5 अशा लेअर बनवू शकता. पुन्हा एकदा आपण हे पूर्ण जे भात आहे तो हाताने पसरवून घेणार आहोत अशा प्रकारे. आणि तांदूळ बघू शकता किती मोकळा मोकळा शिजलेला आहे, बिलकुल हाताला चिकटत नाहीये, कारण हा बासमती तांदूळ होता. जर तुम्ही साधा तांदळाची बनवत असाल तर तो थोडासा चिकट होण्याची शक्यता असते, पण जर तुम्ही शिजवताना त्याच्यामध्ये तेलाचं प्रमाण वाढवलं, म्हणजे तेल खूप जास्त प्रमाणात टाकलं तर तुमचा साधा तांदूळ सुद्धा असा चिकटणार नाही आणि तो सुद्धा मोकळा होईल. तर आता इथे आपण कोथिंबीर टाकून घेऊयात पूर्ण. कोथिंबीर पुन्हा पसरून त्याच्यानंतर पुन्हा आपल्याला कांदा पसरून घ्यायचा आहे. आणि इथे एक ट्रिक सांगते बाहेरच्या सारखी आपल्या बिर्याणीला कलर येण्यासाठी. तर इथे मी ना फूड कलर घेतलेला आहे ऑरेंजवाला, त्याच्यात थोडंसं पाणी टाकून त्याला मिक्स करून घेतलं आहे आणि ते अशा प्रकारे चमच्याने साईड साईडने टाकत आहे. पूर्ण सगळीकडे मिक्स नाही करणार मी, फक्त अशा प्रकारे मध्ये मध्ये आणि साईड साईडने असे स्पेस सोडत मी टाकणार आहे. तुम्ही तर तुम्ही याच्याऐवजी काय करू शकता, दुधामध्ये थोडंसं केसर भिजवून एक 5-10 मिनटं साईडला ठेवून नंतर ना ते जे दूध आहे ते तुम्ही यावरती टाकून देऊ शकता. याने सुद्धा तुमच्या biryani ला छान असा कलर येईल. पण माझ्याकडे केसर नव्हतं आणि मला केसर आणायला जाण्यासाठी खूप कंटाळा आला होता. म्हटलं नको, आपण फूड कलरनेच हे काम करून घेऊया. त्यामुळे मी इथे फूड कलर वापरला. त्याच्यानंतर ना तूप घेतलंय मी, तूप छान असं गरम केलंय आणि तूपसुद्धा असं चमच्याने टाकून घेते पूर्ण biryani वरती. तुम्हाला तूप जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्त प्रमाणात टाकू शकता. मी 2 ते 3 चमचे टाकलेला आहे. नंतर ना चपात्याला आपण जसं कणिक मळतो सेम त्या टाईपमध्ये आपल्याला कणिक मळायचं, थोडंसं घट्टसर मळायचं आणि असे कणकेचे गोळे, लांबसर गोळे करायचे आणि ते पूर्ण असे कढईला ना लावून द्यायचे, कारण आपल्याला biryani ला दम द्यायचा आहे आणि ही जी biryani आहे ती दम दिल्यानंतरच हॉटेलसारखी होईल. तर चला मग अशा प्रकारे कणकेचे गोळे घेऊन आपल्याला हे पसरवून लावायचे आहे पूर्ण कढईला. आणि माझ्याकडे ना या कढईवरचं झाकण आहे, त्यामुळे मला झाकण ठेवण्यासाठी खूप इझी जाईल. जर तुमच्याकडे कढईवरचं झाकण नसेल तर त्या कढईवरती असं एकदम परफेक्ट बसतं असं ताट घेऊ शकता तुम्ही आणि ते ठेवू शकता. आणि त्याच्या मापानेच तुम्हाला जे कणकेचे गोळे आहेत ते बनवायचे आहेत. जर तुमचं ताट एकदम पसरट असेल तर तुम्हाला पसरट असा गोळा बनवून घ्यायचा. तर मी असे गोळे बनवलेले आहे व्यवस्थित आणि पूर्ण गोळा लावून घेतला. जिथे जॉईंट दिला मी गोळ्यांना तिथे पुन्हा एकदा छोटे छोटे कणकेचे गोळे घेऊन तिथं लावतीये, म्हणजे ते जॉईंटला कसं ना त्यातून वाफ बाहेर येणार नाही. त्यामुळे असं व्यवस्थित आपण कणिक लावून घ्यायचं पूर्ण कढईला. आणि त्याच्यानंतर ना तुम्हाला जे काही झाकण ठेवायचं तुमच्या कढईवरती ते तुम्ही ठेवू शकता. माझ्याकडे याच कढईचं झाकण आहे, सो ते मी अशा प्रकारे ठेवते आणि त्याला व्यवस्थित असं दाबतीये, म्हणजे ते कणिक जे आहे ते त्या झाकणाला चिटकेल. आणि त्यानंतर ना असं थोडंसं झाकणाच्या वरती सुद्धा पसरवतीये कणिक, म्हणजे जी वाफ आहे ती निघणार नाही बाहेर आणि ती आतमध्येच वाफ राहील, कारण आपल्याला या biryani ला दम द्यायचा आहे. त्यामुळे अशा व्यवस्थित प्रकारे आपल्याला हे करायचं. आणि मला तुम्हाला अजून एक सांगायचं, मी विसरले तर सांगायचं, जेव्हा तुम्ही मसाला पूर्ण फ्राय करून घ्याल आणि नंतर भात टाकून जी लेअर तुम्ही बनवता त्यावेळी तुम्हाला काय करायचं, गॅस एकदम कमी करायचा आहे आणि त्यानंतर ही सगळी प्रोसेस करायची, म्हणजे जे तुमचा मसाला आहे तो जास्त शिजणार नाही आणि पुन्हा एकदा तो करपणार नाही. यामुळे आपल्याला एकदम कमी गॅसवरती ही प्रोसेस करायची. आणि आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. दुसऱ्या गॅसवरती आपल्याला ना एक म्हणजे हे biryani ला ना दम देण्यासाठी आपल्याला जी प्रोसेस करायची ती खूप इम्पॉर्टंट आहे. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं, थोडासा एकदम हलकासा तवा गरम करायचा आहे. कुठला पण तवा तुम्ही घेऊ शकता ज्यावर आपण चपाती भाकरी बनवतो. तर तुमच्याकडे तशा टाईपचा तवा नसेल, मोस्टली असतो सगळ्यांकडे, पण जर नसेल तर तुम्ही डोसा पॅनसुद्धा इथे वापरू शकता. तर आपल्याला तवा गॅसवरती गरम करायचा, एकदम हलका गरम करायचा, फुल गरम नाही करायचा आपल्याला, हलकासा गरम करायचा. त्यावरती कढई ठेवून द्यायची ही आणि आता कढई ठेवली की आपल्याला 5 मिनिटासाठी एकदम फुल गॅस करायचा, म्हणजे तवासुद्धा तापेल, त्याचबरोबर आपली कढईसुद्धा गरम होईल. अशा प्रकारे आपल्याला 5 मिनटं फुल गॅस करायचा आहे आणि नंतर ना हळू म्हणजे गॅस कमी करून आपल्याला 15 ते 20 मिनटं याला दम द्यायचा आहे. आणि दम दिल्यानंतर म्हणजे आपली biryani ना ती खरंच अप्रतिम बनते. तर ही biryani मी अगोदरसुद्धा खूप वेळा बनवलेली आहे आणि त्यानंतर तुमच्यासोबत शेअर करते. याची टेस्ट खरंच खूप छान होते. 15-20 मिनटं दम दिल्यानंतर ना गॅस बंद करायचा आणि पुन्हा 10-15 मिनटं आपल्याला अशीच रेस्ट करायला ठेवायचं कढईला, म्हणजे तो जो दम आहे तो आतमध्ये व्यवस्थित बसतो. आणि त्यानंतर ना मग लगेच खायला घ्यायचं आहे. आता मला असं झालं होतं की मी कधी खाईल ही. आणि इथे ना मी म्हणजे <laughs> बघू शकता कशा प्रकारे काढते, तर ते लवकर झाकण निघत नव्हतं कारण ते पॅक झालेलं. बघू शकता किती छान दिसते biryani. जेव्हा आपण याला दम देतो ना, तो दम दिल्यानंतर ना जे biryani चा वास आहे किंवा जी biryani दिसते ना, ते खरंच ते बघून असं वाटतं कधी तोंडामध्ये पडेल आपल्या ही biryani. हॉटेलची biryani जेव्हा आपण खातो तेव्हा पैसे खूप जास्त जातात आणि म्हणजे आपल्याला जशी टेस्ट पाहिजे ना तशी टेस्ट आपल्याला घरीच मिळते. त्यामुळे तुम्ही अशा प्रकारे biryani नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि जर तुम्हाला आवडत असेल ना ही biryani तर मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्ही बनवली आणि ही छान झाली होती असं मला कळवा नक्की. तर नक्की ट्राय करून बघा ही biryani कशी झाली होती कशी नाही. आणि जेव्हा आपण ही biryani मिक्स करतो तर त्याची एक टेक्निक आहे बघा, मी जशा प्रकारे साईड साईडने आपल्याला उलटणं टाकायचं आहे आणि एकदम हलक्या हाताने हा जो भात आहे, जी biryani आहे ती मोकळी करून घ्यायची, बघू शकता. आणि इथे बघू शकता पूर्ण असा मसाला, त्यानंतर biryani, त्यानंतर तांदूळ मस्त झाले, एकदम मोकळं मोकळं झालंय. भाज्यासुद्धा आपल्या व्यवस्थित शिजल्या, जास्त गाळसुद्धा नाही झाल्या किंवा कच्च्यासुद्धा नाही राहिल्या. अशा प्रकारे मी भाज्या कट केल्या होत्या, तर त्या एकदम अशा मस्त झाल्या. आणि आता इथे biryani बघून माझ्या तोंडाला पुन्हा एकदा पाणी सुटतंय. खरं तर मी काल रात्रीच biryani खाल्ली आहे, पण मला खरंच पुन्हा एकदा पाणी सुटतंय तोंडाला. कशी झाली नक्की कळवा. आणि हो, biryani सोबत जर तुम्ही कैरी घेतली ना खायला तर अजून छान. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा.